अशाच एका उज्ज्वल प्रभाती काळोखाच्या होतील ज्योती. मरणाची ना भीती मलाही, जगण्याशी ना वैर माझे. वार केले होते जयानी, सारेच होते यार माझे. घाव सारे झेलताना वेदना हळुवार होते. संकटाची कशास भीती, भविष्य माझे माझ्याच हाती. अशाच एका उज्ज्वल प्रभाती.
बाबा, पण तुमच्याविषयी कोणी काही बोललं ना, माझं डोकंच ठिकाणावर राहत नाही.
कोणाची हिंमत झाली आमच्याबद्दल बोलायची?
तू ज्या अर्थी सुरेश पाटलांचं पत्र घेऊन आली आहेस त्या अर्थी तू चांगल्या चालीची नाही आहेस.
तुमच्या इच्छेप्रमाणे माया आता यापुढे या घरामध्ये राहणार नाही. तिची आउट हाऊसमध्ये सोय केली आहे आम्ही. तुम्ही आमचे चिरंजीव आहात. माझा बाप बनण्याचा कधीही प्रयत्न करायचा नाही.
एक विचार कर सायली, चंदू तुझ्या प्रेमाला लायक आहे?
ओळखलं वाटतं तुम्ही आम्हाला? नाही, ओळखलंच पाहिजे. शेवटी तुम्ही आमचे नोकर नाही का?
मी सरकारी नोकर आहे.
हां, पण आता सरकार आणि आम्ही याच्यामध्ये काही फरक आहे का?
मॅडम, आपला स्वतःचा संसार मोडून घराबाहेर पडणाऱ्या स्त्रीला अख्ख्या समाजाच्या रोषाचं धनी व्हावं लागतं. तो रोष सुद्धा तुम्ही पत्करलात मॅडम, केवळ पाटलांसाठी की नाही? आणि पाटलांनी तुमची अशी किंमत?
एखाद्या धंदेवाईक स्त्रीसारखी केली असंच ना? तसंच आहे, तसंच आहे. माझा फक्त त्यांनी पाय पुसण्यासारखा वापर केला.
सॉरी मॅडम, लहान तोंडी मोठा घास घेतोय मी, पण मॅडम खरं ना तुम्ही आधीपासूनच सावध राहायला पाहिजे होतं. काय मॅडम, आज ना उद्या अशी वेळ आपल्यावर येणार हे गृहीतच धरून त्या दृष्टीनं पाटलांची एखादी दुखरी नस शोधून ठेवायला हवी होती तुम्ही.
खरंय, पण अजूनही वेळ गेलेली नाहीये.
हं?
मिलिंद, मदत कराल एक?
का नाही मॅडम?
आश्चर्य आहे, तुम्ही मला मदत करणार?
हा मॅडम, असं का विचारताय?
अहो, आता मी एक निरुपयोगी वस्तू आहे, एक अडगळ. माझ्यापासून तुमचा कोणताही फायदा नाही हे माहीत असून सुद्धा.
हो काय मॅडम, हा अहो प्रत्येक गोष्ट काय फक्त फायद्यासाठीच करायची असते का?
Thanks Milind, हो खरंच thanks. एक मिनिट हा, आलेच. हं, हे घे.
हे काय मॅडम?
ह्यात टेप आहेत, व्हिडिओ कॅसेट आहेत.
कसल्या?
ह्याच्या आधारे मी त्यांची कारकीर्द नक्कीच संपवू शकते. मला घराबाहेर काढतात? आता बघा, तुम्हाला पक्षातनं नाही बाहेर काढलं तर नावाची मायाच नाही मी.
अशाच एका उज्ज्वल प्रभाती.
हं. तर तुम्ही मला का मदत करणार?
सोपं आहे, कारण ही मदत पाटलाच्या विरोधात असणार आहे.
नाही, आत्तापर्यंत मला ब्लॅकमेल करत होतात, माझी सगळी बिंग फोडायचं ठरवलं होतं.
बरोबर आहे, कारण तेव्हा तुम्ही पाटलांच्या बाजूने होता. मी धमक्या तुम्हाला देत होतो, पण ते आव्हान प्रत्यक्षात पाटलांना होतं.
तुमच्यावर विश्वास ठेवला तर माझा कसला फायदा होणार?
नुकसान तरी काय होणार आहे तुमचं? कसं आहे मॅडम, तुम्ही पाटलांविरुद्ध एकट्याने लढाई नाही लढू शकत. आणि मलाही असं वाटतं की मला सुद्धा एकट्याने हे प्रकरण थोडं का होईना पण जडच जाणार आहे. तेव्हा आपण या प्रकरणापुरती युती करूया, युती. एकदा हे सगळं संपलं ना की मग तुम्हाला तुमचा मार्ग मोकळा, मला माझा मार्ग मोकळा.
मला विचार करावा लागेल.
मॅडम, विचार कसला करताय तुम्ही त्या? विचार करत राहिलात ना तर स्वतःभोवतीच भोवऱ्यासारखं गरगर गरगर फिरत राहाल तुम्ही. विना सहकार नाही उद्धार, तत्वच आहे ना आपलं. तुम्ही काम करा, तुम्ही पाटलांविरुद्धची सगळी माहिती, सगळे पुरावे मला द्या. तुम्हाला विधान परिषदेत घ्यायची जबाबदारी माझी आहे.
तुम्ही मला विधान परिषदेवर घेणार? आत्तापर्यंत सुरेश पाटलाला जमलं नाही ते तुम्हाला जमणार?
तेच तर मी तुम्हाला सांगतोय, पण तुम्हाला समजत नाहीये मॅडम. काय आहे, सध्याचे मुख्यमंत्री चाललेत दिल्लीला, खबर आतली आहे, फक्त मला माहिती, बाहेर बोंबलू नका. आता या रेसमध्ये फक्त दोनच घोडे उरतात. पहिला घोडा म्हणजे सहकार मंत्री जयवंतराव गायतोंडे आणि दुसरा घोडा म्हणजे तुमचे सुरेश पाटील. या पाटलाची बॅच जर आपण दूर करू शकलो ना तर.
खरं सांगू का देवदत्त, मला आता राजकारणात इंटरेस्टच राहिलेला नाही. या राजकारणाच्या महत्वाकांक्षेपायी मी खूप सोसले. आता आता आणखी विश्वासघाताचे वार झेलण्याचं बळच नाहीये माझ्यात.
नाही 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 नाही, तुम्ही चुकताय मॅडम, तुम्ही चुकताय. उलट हीच वेळ आहे पुन्हा जोमाने उठून नवीन काम सुरू करण्याची. ज्या पाटलांनी तुम्हाला टिश्यू पेपर सारखं वापरलं आणि काम होताच बोळा करून कचऱ्याच्या पेटीत फेकून दिलं, त्या पाटलाचा तुम्ही बदला नाही घेणार?
मला तर त्याचा खूनच करावासा वाटतोय.
Yes yes madam yes. ही जी तुमची सुडाची भावना आहे ना, ही अशीच धगधगत ठेवा तुमच्या मनात. मृत्यूपेक्षा सुद्धा काही भयंकर शिक्षा असेल ना तर ती देऊया आपण त्या पाटलाला. ज्यांनी तुम्हाला घराबाहेर काढलं त्याला आपण या राजकारणातूनच बाहेर काढून फेकून देऊया कायमचं. हा घ्या घ्या मॅडम, फोन उचला.
सुरेश पाटील.
काय सांगू तुला विश्वास, आता आत्ता माझ्यासमोर सगळ्यात महत्त्वाचा आणि मोठा प्रश्न आहे आणि तो म्हणजे जागा. मी नाही राहू शकत त्या घरात आता.
हम्म.
जीव घुसपटतो माझा तिथे.
मेघना, ॲक्च्युली माझ्याकडे एक जागा आहे, पण तू तिथे एकटीनं राहणार म्हणजे पटत नाही का ते. आणि त्यात तू माझ्या जागेत राहणार म्हणजे लोक नाही नाही ते बोलणार, नकोच ते. ॲक्च्युली तुझ्यासाठी दोन चार हॉस्टेलमध्ये चौकशी केली होती मी, कुठे शोधायची?
हॅलो, तू माझ्याशीच बोलतोयस का स्वतःशी? काय चाललंय काय?
मेघना, खरं सांगू अगं, आत्ता माझ्या मनात जे काही चाललंय ना
हं,
ते ते खरं तर मला तुला सांगायची भीती वाटते.
मनात काहीतरी चाललंय ना, ते मला सांगायचंय ना, चला पटकन बोलून टाका.
हो हो हो. अगं म्हणजे म्हणजे त्याच्यावर तुझी रिॲक्शन काय असेल ह्याची भीती वाटते मला.
विश्वास, तू जर का हे असंच आत्ता इथे बोलत राहिलास ना तर मी निघून जाईन. हीच माझी रिॲक्शन.
एक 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 मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट आधी प्रॉमिस कर, काही झालं तरी तू माझ्यावर रागावणार नाहीस.
नाही रे बाबा, नाही रागावणार, प्रॉमिस.
Thanks मेघना. मेघना मेघना आमच्या घरात राहायला येशील?
अशाच एका उज्ज्वल प्रभाती.
मेघना, हे बघ, ह्या घरात आम्ही फक्त तिघच राहतो, मी, बाबा आणि आमचा एक नोकर. हे बघ, तू आलीस ना तर ह्या घराला एक चौथी भिंत लाभेल.
विश्वास, कसं शक्य आहे हे?
मेघना प्लीज, I know, मला माहिती आहे की तुला माझ्या बाबांमुळे बरंच काही ऐकावं लागलंय. त्या रेक्टरबाईंनी तुला बरंच काही ऐकवलं, पण हे बघ, तुला वाटतात तितके माझे बाबा वाईट नाही आहेत ग.
विश्वास, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे. तुझ्या मनात माझ्याविषयी कधीही कोणताही वाईट विचार येणार नाही ह्याची मला खात्री आहे.
Thanks मेघना. मेघना, I promise you, हे बघ, माझे बाबा तुला अक्षरशः मुलीसारखं वागवतील, तुला सगळी मदत करतील. हे घर तुझ्यासाठी ना सगळ्यात सुरक्षित असेल, I promise you.
विश्वास, मला मला खरंच आश्चर्य वाटतं की इतकं सगळं घडल्यानंतरही आपल्या दोघांमध्ये एवढी चांगली मैत्री होईल. आश्चर्य वाटतं की मी कोणत्या अधिकाराने तुझ्याकडे एवढी मदत मागायला येते आणि तू मला एवढी सगळी मदत का करतोयस?
मेघना, आत्तापर्यंत मी माझं आयुष्य विध्वंस करण्यात घालवलं. माझं सारं जीवन वाऱ्यावर जणू काही उधळून टाकलं. जीवनातला प्रत्येक क्षण किती मोलाचा असतो, किती अमूल्य असतो, कळलंच नाही मला कधी. अर्थात तसे संस्कारही कधी माझ्यावर झालेच नाहीत म्हणा. लहानपणापासून बघत आलो ते सत्तेसाठी चालणारी मारामारी, माणसातलं ते पशुत्व. पुढे मोठा झाल्यावरही मैत्री झाली ती टार्गेट पोरांची. खूप मारामारा केल्या, लोकांची टाळकी फोडली. अर्थात त्यातच मजा वाटायची म्हणा. मेघना, तुला भेटायच्या आधीपर्यंत मी फक्त एक पुरुष होतो, पण माझ्यातला माणूस पण तू जागा केलंस.
माझ्यासमोर वेगळाच विश्वास उभा आहे की काय? तू इतका अंतर्मुख होशील असं कधीच वाटलं नव्हतं.
मी सुद्धा ना कधीपासून माझे स्टेप वाजवत बसलोय. एनिवेज, तू कधी येतेस? बाबांना खूप आनंद होईल.
येईन मी, माझा निर्णय कळवीन तुला, पण त्याआधी मला अभ्यंकर अंकलशी बोलायला पाहिजे.
हे अभ्यंकर कोण?
तू भेटला नाही आहेस त्यांना?
नाही.
Abhyankar uncle, my friend, philosopher, guide, everything. You must meet him once.
क्या बात.
So मी अभ्यंकर अंकलशी बोलते आणि मग माझा निर्णय कळवते तुला.
ओके. बाबा म्हणत होते की तुझ्या मनात त्यांच्याविषयी चुकीचा ग्रह निर्माण झालाय. तुझा गैरसमज दूर करायचा आहे त्यांना.
विश्वास, मी तुझ्या भावना समजू शकते. मी बोलीन त्यांच्याशी आणि लवकरच तुला माझा निर्णय कळवते.
I hope तू नाही म्हणणार नाहीस. वाट बघीन मी तुझी.
हां बोला. नाही नाही, हे बघा, मी मी येऊन भेटतो तुम्हाला, मग आपण सविस्तर बोलूयात. हां नाही नाही, अहो ते असं फोन, एक मिनिट, मी मी नंतर फोन करतो तुम्हाला.
काय साहेब, कोणाचा?
हां नेहमीच.
आज घरी नाही जायचं काय साहेब?
आम्ही कसले साहेब, तुम्ही राजे. हां
आम्ही नुसते नावाचे राजे. खरोखरचे राजे असतो तरी अशी ऑफिसात खरडेघाशी करत बसलो असतो काय?
तुम्ही नावाचे राजे, आम्ही म्हणायला साहेब. दोघांची अवस्था एकच.
आज मूड ठीक नाही काय तुमचं?
काय मला वाटलं होतं प्रधान साहेबांना एकुलती एक मुलगी आहे, त्यामुळे कंपनीची सगळी सूत्र हळूहळू आपल्या ताब्यात येतील.
हां,
पण तो चंदू नेमका मध्ये टपकला आणि आणि माझ्या माझ्या इतक्या दिवसांच्या सगळ्या तपश्चर्येवर बोळा फिरवला त्याने.
अहो साहेब, आता तो तो निघून गेलाय ना, मग आता काय प्रॉब्लेम आहे?
मलाही तसंच वाटलं होतं राजे, पण आज सकाळीच प्रधानांनी चंदूची चौकशी केली. नाही, मला तर काय खरं वाटत नाही या म्हाताऱ्याचं.
मी काय म्हणतो साहेब, तुम्ही उगाच कशाला टेन्शन घेताय? तो चंदू परत आला ना तर आपण बघूया त्याच्याकडे. काय? अरे हां, ते एक महत्त्वाचं काम होतं, बोलण्याच्या नादात विसरूनच गेलो.
काय
साहेब, ते मॅडमनी काही पैसे पाठवले होते.
राजे, तुम्हाला किती वेळा सांगितलंय या गोष्टी ऑफिसमध्ये करत जाऊ नका म्हणून. हो, कुणी बघितलं म्हणजे?
अहो पण साहेब, आत्ता ऑफिसमध्ये आहे तरी कोण आपल्या दोघांशिवाय?
भिंतीला सुद्धा कान असतात राजे, ही गोष्ट कधी विसरू नका. आणि आणि अलीकडे तर मला असं वाटायला लागलंय की प्रधानांना माझा संशय आलेला आहे.
काय म्हणता? तुम्हाला काय बोलले काय?
नाही, बोलले नाहीत, प्रधान आहेत ते. पण बरं का राजे, हल्ली मला सतत असं वाटतं की कुणीतरी आपल्या पाळतीवर आहे.
काय म्हणता?
हो नाही, इतकं नाही, इतकं घाबरू नका. फक्त इथून पुढच्या सगळ्या हालचाली आपल्याला जास्त सावधपणे कराव्या लागतील.
बरोबर आहे साहेब.
मेघना, तुझ्या बोलण्यावरून विश्वास पाटील मला चांगला मुलगा वाटतोय. हां, आता तो ज्या वातावरणात वाढलाय त्याचा त्याच्या वागण्यावर प्रभाव नक्कीच असणार आहे. पण मी तुला सुरेश पाटलांबद्दल गॅरंटी देऊ शकतो.
कळलं ना तुला? लेडीज हॉस्टेलवरती जागा नाही आहे, कळलं की नाही? मग आता कुठे जाणार आहेस तू बाई?
माझा मित्र आहे ना.
कोण?
विश्वास पाटीलच्या घरी.
मी काय करायचं ना हा माझा वैयक्तिक प्रश्न आहे आणि त्यात कोणी परक्यानं ढवळाढवळ करायची गरज नाही आहे.
अशाच एका उज्ज्वल प्रभाती काळोखाच्या होतील ज्योती. मरणाची ना भीती मलाही, जगण्याशी ना वैर माझे.